नमस्कार, सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकामध्ये आहोत. आज जर तुम्ही एक गहू पीक बघितलं, आता भरपूर शेतकऱ्याला असं टेक्नॉलॉजी जमलेलं नाही की गहू कसं लागवड केली पाहिजे, गव्हाची एकंदरीत कुठले वाण लावलं पाहिजे. भरपूर शेतकऱ्याला जर बघितलं गव्हाचं ॲव्हरेज उत्पन्न जर बघितलं पाच सहा क्विंटलच्या वर कुणाचं गेलं नाही. जर आता ह्या शेतकऱ्याचं जर तुम्ही ॲव्हरेज बघितलं साधारणतः आपण जर बघितलं यांचा दोन एकरचा प्लॉट आहे साधारणतः, तर यांचं कमी कमी सतरा अठरा क्विंटल एकरी उत्पादन, म्हणजे एकरी त्यांचं जर बघितलं दहा क्विंटलच्या जवळ किंवा नऊ क्विंटलच्या पुढे त्यांचं एकरी उत्पादन येणार आहे. परंतु या शेतकऱ्याचं जर तुम्ही बघितलं एकंदरीत बघितलं नियोजन अतिशय चांगलं आहे आणि पेरणी पद्धत अतिशय चांगली वापरते. तुम्ही जर बघितली एक समान पेरणी पद्धत आहे. भरपूर शेतकऱ्याला टेक्नॉलॉजी जर बघायला गेले पेरणी व्यवस्थित गव्हात झाली नसती. दुसरं जर बघितलं म्हणजे त्यांची फवारणी आणि तिसरं म्हणजे पाण्याचं नियोजन अतिशय चांगलं आहे. आणि हा आलेला प्लॉट जर तुम्ही बघितला, आता जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये जर कुठल्याही जर एरियात गेला तुम्ही अशा प्रकारे कुठल्या शेतकऱ्याचा तुम्हाला प्लॉट बघणार नाही. तुम्ही जर स्वतःहून जरी बघितला प्लॉट तुम्हाला लक्षात आला असेल एक समान पेरणी, एक समान झाडाची साईज आणि प्रत्येक झाडाचे तुम्ही जर बघितले जर ही बघितलं फुगवण सुद्धा अतिशय चांगली आहे. आता आपल्याकडे जे प्रगत शेतकरी आहेत एक स्वतः त्यांचा एक अनुभव सांगतील, कशी लागवड केली, कशी पेरणी केली, किती पाणी दिले, कोणते खत वापरले आणि कुठली जात वापरली. शेतकरी मित्रांनो कुठलीही जात वापरा, परंतु आपल्या जी जात शेतकरी वापरतात, एक शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली ह्या शेतकऱ्यांनी वापरले अशी जात जर तुम्ही पुढच्या वेळेस वापरलं तर अशा प्रकारे तुम्हाला उत्पादन घेता येते. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव सांग पूर्ण.
प्रवीण शिवदास पिंगळे, राहणार पाथर्डी, तालुका कळंब.
हम्म. बरं, आता आपलं हे दोन एकर क्षेत्र आहे, कुठली जात वापरली तुम्ही?
हे अंकुरचे केदार आहे सर.
बरं, किती लागलं तुम्हाला बियाणं?
हे सरासरी माझे हे चार बॅग आहेत, वीस किलोचे चार बॅग आहेत, तरी एकरी सरासरी चाळीस किलो बियाणं पडले.
वीस किलोच्या चाळीस किलो लागलं. बरं, आता याच्यासोबत कुठलं खत वापरलं पेरणीसोबत वापरलं?
पहिल्या वेळेस पेरणीसोबत बारा बत्तीस सोळा वापरलेली,
बारा बारा बत्तीस बघा शेतकरी मित्र, सगळ्यात महत्वाचा गव्हाला आपण रिकमेंडेशन करता सुद्धा फवारणी सुद्धा बारा एक बारा एकसष्ट खत घ्यायला सांगता आपण, आणि बारा बत्तीस सोळा लावलं त्याच्या अर्थ की ते खत जर सुरुवातीला पडलं मग फुटवा जास्त यांचा.
फुटवा जास्त आहे.
अजून याला काय काय तंत्रज्ञान वापरतो तुम्ही, किती दिवसाला पाणी देता काय?
सर ह्याला पंधरा ते वी पंधरा दिवसाला एक पाण्याचा हे येडा देतोय पंधरा दिवस, आणि सगळं स्प्रिंकलरने दिलेले, भुईपाटाने एक बी पाणी दिलेलं नाही
पंधरा दिवसाला एक पाणी, सगळं भुईपाटा नाही, सगळं पिंकलं पाणी दिले. बरं, आता किती फवारण्या झाल्या तुम्हाला एकंदरीत याला?
सर. फक्त कमी खर्चात एकच फवारणी केलेली आहे जी मी मी कोराजन आणि आपलं D A P, nano D A P
बरं, कुठली केली ती फवारणी तुम्ही? D A P, nano D A P. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघितलं तुम्ही नॅनो डीएपी सुद्धा लिक्विडमध्ये येणार आहे. ती जरी फवारणी केली तुम्ही किंवा जर त्यांनी सांगितलं कोराजन, आता याच्यामध्ये त्यांनी कोराजन मारण्याचा अर्थ काय होता की काय वेळेस काय होतं, आळीचा प्रादुर्भाव जास्त असतो याला गव्हाला, त्याच्यामुळं खोडकिळ्यामुळं त्यामुळे त्यांनी मारलं होतं.
खोडकिड्यामुळं.
आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आणि ही जी तंत्रज्ञान वापरलं आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे खताचं नियोजन व्यवस्थित त्यांचं. आपण दहा सव्वीस वीस वापरता, चोवीस वीस खत वापरता, परंतु तुम्ही बारा बत्तीस सोळा किंवा बारा एकसष्ट सारखे खतं जर वापरले किंवा ह्याच्यात जर अजून जर तुम्हाला ह्याच्या पुढे वापरायचं तेरा चाळीस सारखे खत वापरू शकतो, जेणेकरून जास्त फुटवा आपल्या सुरुवातीला काढता येईल. गव्हाला सगळ्यात जास्त गव्हामध्ये सगळ्यात जास्त फुटवा जास्त होणं गरजेचं आहे.
हा, फोटो
जितका जास्त फुटवा तितका जास्त उत्पादन. जर तुम्हाला फुटवा जर नियोजन नाही करता आलं तर तुम्हाला उत्पादन चांगले नाही. आता लक्षात घ्या, गव्हा पिकामध्ये तंत्रज्ञान जर ह्यांच्या जर सांगायचं झालं आणि एकंदरीत जर बघितलं पंधरा दिवसाला एक पाणी दिलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला सगळ्यात सांगायचं म्हणजे महिन्यामध्ये तुमची एकच फवारणी झाली, एक एकच फवारणी.
एक एकच झालेली फक्त.
आता यांनी शेवटची सुद्धा फवारणी केली, म्हणजे एका फवारणीमध्ये अशा प्रकारे फक्त यांनी बुरशीनाशक चांगलं घेतलं पाहिजे होतं, बुरशीनाशक त्यांनी घेतलं तरी त्यांना बुरशीचा कुठलाही प्रादुर्भाव नाही. आपण जर गव्हाला बघितलं जास्त करून तांबेऱ्याचा प्रादुर्भाव असतो, कोणाला कुठलाही प्रॉब्लेम नाही.
बरं.
म्हणून यांची लागण आणि व्यवस्थित नियोजन अशा प्रकारे जे तुम्ही यांनी वाण जे सांगितलं अशा अशा प्रकारे सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्ही अशी वाण वापरा जेणेकरून तुम्हाला जास्त उत्पादन मिळेल. आता तुमचा मोबाईल नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो सात चौऱ्याण्णव पंधरा.
जर तुम्हाला ह्याच्यावर अधिक जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या शेतकऱ्यांशी संपर्क साधा. प्रगत शेतकरी आहेत, ह्यांचं ऊसाचं उत्पादन चांगलं आहे, गव्हाचं उत्पादन चांगलं आहे, त्याचबरोबर हरभरा सुद्धा उत्पादन चांगलं आहे. अशा शेतकऱ्यांचा सल्ला घेऊन शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची प्रगती करायची. ह्याच्यामध्ये कुठल्याही कंपनीची मार्केटिंग आपण करत नाही किंवा काय करत नाही. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला मार्गदर्शन करायचे, शेतकऱ्याचं उत्पादन चांगलं वाढवायचे. अशा प्रकारे आपण सगळ्यांनी यांना विचारून सगळ्या गोष्टी गहू पिकाचा आणि गव्हाचं विक्रमी उत्पादन आपण सगळ्यांनी मिळवा. आज आपल्या चॅनलला त्यांनी त्यांचा अमूल्य असा वेळ देऊन आणि त्यांचं माहिती दिली, त्यांनी कशी लागवड केली काय केली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
धन्यवाद सर.